आहे संजय शामराव पाटील का विलास गणपती पाटील आपण त्या समेत संजय शामराव पाटील. संजूभाऊ चला. कैलासवासी शामराव शंकर पाटील यांच्या स्मरणार्थ कुस्ती आहे. संजय शामराव पाटील आलेत का हो? संतोष भाऊ तुम्ही आता संतोष भाऊ आणि विलास गणपती पाटील तुम्ही सुद्धा आत या. चेअरमन साहेब कुठे आहे तो? विलास गणपती पाटील चेअरमन कुस्तीला पाहुणे म्हणून आत या. खालच्या मात्र जवळजवळ कुस्ती आता संपलेल्या आहे. अनिरुद्ध पवार आलाय का? आणि लसूण भगत ही कुस्ती कैलासवासी मारुती पाटील यांच्या स्मरणात नवे घर परिवार आहे. लाचावले मन लागलेची गोडी ते न जीवन सोडे अरसे झाले. पृथ्वीराजने मात्र कब्जा घेतलेला आहे. खालून निघून जाण्याचा आटोकाट प्रयत्न आहे. अरे वा, अरे वा, हो हो हो, बाजूला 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 कुस्ती घ्या. विलास पाटील चेअरमन नसतील तर लागू दे का कुस्ती? पुन्हा मात्र एक चाक, ब, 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 ब.
क्रांतिकारकडे कुठे बे?
गाव जिंकतीस का? मुंबई पोलीस नथुराम चव्हाणांचा चिरंजीव जरा टाळी वाजवा, टाळी वाजवून त्याचं स्वागत करा.